शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील येसन, दरबारी पुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को, आणि त्यानं विडा उचलला. त्याचं नाव अफजल खान हो, त्याचं नाव अफजल खान, जिता जागता जणू सैताना. खान भल्ला छाती टोकून, शिवबाला टाकतो चिरडून. ये मेहरबा सुभान अल्लाह, कौतिक झाला दरबारात. खान निघाला मोठ्या गुरमी, त्याचं घोड दळ पायदळ, त्याचं घोड दळ पायदळ, फौज फाटा लई बक्कळ, अंगी दहा हत्तींचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत, ठेचीन खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्या समोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञातस्थळी निघून जावं. काय म्हणालात रायबा? मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजाचा जीव वाचवणं गरजेचं आहे. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेनं आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा. मासाहेब, आपला पुत्र आणि मराठीचा मुलाखत मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परत येईल. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गणी मला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान. हा प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, नाही त्याला कल्पना युक्तीची, हाजी जी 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 जी, नाही त्याला कल्पना युक्तीची, हाजी जी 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 जी. या जीवा, काय म्हणतोय खान? महाराज, खानाला तर खात्री पटली, आपण घाबरलात. छान, आम्हाला हेच हवं होतं महाराज. आजच्या भेटीचं काय करायचं? पंतांकडून निरोप धाडा, म्हणावं की आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा. जी, त्याला वाटू दे की भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय. जशी आज्ञा. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभा केला. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. उद्या त्याच्या भेटीस तुम्ही आमच्या बरोबर चला जीवा, पंतांनाही बरोबर घ्या. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी हमारे गले लग जाओ, आओ शिवाजी हमारे गले लग जाओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजारा गहिरी, जिरहा जिरा जी जी जी, जिरहा जिरा जी जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कट्ट्यारीचा वार त्यानं केला, कट्ट्यारीचा वार त्यानं केला, खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला, खानाचा वार फुका गेला. खान गडबडला. इतक्यात महाराजांना पोटामंदी बिचवा खुपसीला, पोटामंदी बिचवा खुपसीला, वाघनख्याचा मारा केला, टारा टारा फाडलं पोटाला, टारा टारा फाडलं पोटाला, तडा गेला. खानाचा कोथळा बाहेर आला, खानाचा कोथळा बाहेर आला. जिरहा जिरा जी जी जी, जिरहा जिरा जी जी जी. धन्यवाद.